कहते हैं भगवान रोते नहीं, रोतोय ना, रडतोय, रडत नाही असं नाहीये महाराज. देख सुदामा की दीन दशा, करुणा करके करुणा निधी रोए, पानी परात को हाथ छो नहीं, नैनन के जल से पग धोए. एक हात माझ्या निवृत्तीनाथ दादाने धरलेला आहे आणि एक हात माझ्या भगवंताने धरलेला आहे. आणि ज्ञानोबरायच्या समाधी अवस्थेचा प्रसंग आहे, किती गोड आहे पहा ना. जगाचा मालक रडतोय. रुक्मिणी आईसाहेब पांडुरंगाला सांगतात, पांडुरंगा अनेक संत महंत या महाराष्ट्रात जन्माला आले हो, अनेक लोक निघून गेले, ज्ञानोबरायच्या जाण्याने तुम्हाला एवढं मोठं दुःख का होतंय? त्यावेळेस पांडुरंगाच्या मुखातले उद्गार किती गोड आहे. देव म्हणती रुक्मिणी हा एकच योगी देखिला नयनी. बाकीच्या संतांवरही माझ्या पांडुरंगाचं तेवढंच प्रेम होतं. नाथ बाबावर तेवढं आहे, तुकोबरावर तेवढं आहे, चोखोबरावर तेवढं आहे, नामदेवरायावर तेवढं आहे, सावता महाराजांवर, सर्वांवर तेवढंच आहे. पण ज्ञानोबरावर पांडुरंगाचं प्रेम थोडं काकण भरका होईना, थोडं शिल्लकच आहे महाराज. याचं कारण काय? नाथ बाबा एका अभंगामध्ये सांगतात, विठोबाचा सर्वच लोक तुमच्यावर प्रेमही करतील असंही सांगता येत नाही, ज्यांच्यावर तुम्ही प्रेम करता तेही तुमच्यावर करतील काही सांगता येत नाही. असं वाटतं लोकांना की बायकोला वाटतं नवरा प्रेम करतो, नवऱ्याला वाटतं बायको प्रेम करते, बापाला वाटतं पोरग प्रेम करतो, पोराला वाटतं माय प्रेम करते, मायला वाटतं लेकरू प्रेम करतो, लेकराला वाटतं बहीण प्रेम करते. जगातली हे जेवढे काही नाते, तुमची बहीण तुमच्यावर किती प्रेम करते याचा जर प्रॅक्टिकली अनुभव घ्यायचा असेल तर फक्त 2 दिवाळीला तिला साडी घेऊ नका, तिसरी दिवाळी लगे कोर्टात. अरे बहिणीनं जर भावावर प्रेम केलं असतं तर धरणग्रस्त लोकांचे चक बहिणीने अडवले नसते ना. काय संबंध आहे प्रेम करायचा? लग्न झाल्यानंतर बहिणीचा काय संबंध राहतो महाराज? काही संबंध नाही. अहो या समृद्धी महामार्गामध्ये 45 लाख रुपये एकरनं पैसे भेटले. काही बहीण म्हणे, भाऊ पहिले अकाउंटला टाक. अगं मी तुझा भाऊ आहे ग, तुझ्या लग्नासाठी 5 एकर जमीन विकली, मला काहीच माहित नाही, सही जर लागत असेल तर पहिले 25 लाख दे तरच मी सही करते. माया हो, 2, 5, 10 हजार रुपयासाठी, लाख रुपयासाठी, जीवनभरासाठी तुमच्या भावाचं दार बंद नका करू बरं. कारण बहिणीसाठी हक्काचं दार फक्त आणि फक्त नवरा सोडलं तर भावाचंच असतं. लाख रुपये तुम्हाला जीवनभर पुरणार नाही, 5 लाख रुपये तुम्हाला जीवनभर पुरणार नाहीये. पण संकट आल्यानंतर नवरा सोडला तर तुमच्या पाठीमागं राहणारा फक्त तुमचा भाऊच आहे ना. पण नाथ बाबा सांगतात, बहीण कुणाची भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सखे सोयरे, मेल्या मागे सर्व राहिले तुटतील धागे दोरे. हा बहीण कुणाची
कुणाची भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सखे सोय, मेल्या मागे सर्व राही तुटतील धागे दोरे.
नाही रे, नाही कुणाचे कुणी नाही रे, नाही कुणाचे कुणी
नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
अरे दा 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 रे दा रे दा रे दा. जय हो. एक टाळी टाळी टाळी. जय हो. बहीण कुणाची भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सखे सोयरे, मेल्या मागे सर्व राहिले तुटतील धागे दोरे, प्राण्या मायेचा बाजार भगवंताने गजेंद्राचा उद्धार केलाय. गजेंद्राच्या कथेमधून एक घरी घेऊन जा की या विश्वामध्ये देव सोडून या जगात माझं कोणी नाहीये. कालही तो तुमच्या सोबत होता, आजही तो तुमच्या सोबत आहे, उद्या सुद्धा तुमच्या संकटात जर कोण उभं राहील तर तो फक्त आणि फक्त देव उभा राहील. म्हणून हजार संकट आले तरी चालते, पण देवाचा विसर जीवनामध्ये होऊ देऊ नका. एक, किती जरी मोठं दुःख आलं तरी देवाला विसरायचं नाही. दोन, अरे दुःख सुद्धा देवानच निर्माण केलेलं आहे, सुख सुद्धा कोणा निर्माण केलेलं आहे? देवानच केलेलं आहे. मग दुःख आलं की देवानं आणलं, सुख आणलं तुम्ही आणलं, अजिबात नाही महाराज. काही गोष्टी तुमच्या इथं लिहिलेल्या आहे. कुठं लिहिलेलं आहे? इथं सटवीनं लिहिलेलं आहे. त्या कोणी लिहिलेलं आहे? सटवीनं. कितव्या दिवशी? कितव्या दिवशी तुम्ही होते का त्यावेळेस हजर? <laughs> पाचव्या दिवशी. कितव्या दिवशी? पाचव्या दिवशी. आता पूर्वी मुलींचं बाळंतपण झालं की पाचव्या दिवशी माय मावल्या दिवा लावून ठेवायच्या की बा काही चुकीचं नको लिहायला. आता पोरग जन्माला आल्याबरोबरच काचात टाकतात, मग ती सटवी जातीच कशी तिथं? हा एक मोठा प्रश्न आहे. म्हणजे काही काहीच लिहिलंच नाही, काही विसरून गेलेली महाराज ती, काय गेलेली विसरून गेलेली सटवी लिहायची.